प्रजासत्ताकदिनी दहिगाव ग्रामपंचायतीने केले नाही ध्वजारोहण. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. दहिगाव ग्रामपंचायत कार्यालय सव्वीस जानेवारी राष्ट्रीय उत्सव ध्वजारोहणाचा विसर पडला. सामाजिक कार्यकर्ते म्हस्के यांची दहिगाव ग्रामपंचायत सरपंच ग्रामसेवक यांच्यावर कारवाईची मागणी. कारवाई न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. D S P news live चॅनलशी बोलताना शिवहरी म्हस्के म्हणाले की सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण संपूर्ण भारतभर साजरा करतो आणि तो दिवस साजरा करण्यासाठी ग्रामपंचायत या ठिकाणी महाराष्ट्र शासन शासकीय कर्मचारी ग्रामसेवक नेमणूक असलेले असतात, पण दहिगाव ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी प्रजासत्ताक दिनी भारताचा तिरंगा ध्वज फडकवण्यात आला नाही.
नमस्कार, <clears throat> मी शिवा मस्के, सामाजिक कार्यकर्ता, दहिगाव. आज सव्वीस जानेवारी.
या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय कर्मचारी, सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी, सदस्य उपस्थित नसणे अत्यंत खेदजनक आहे. राष्ट्रीय उत्सव साजरा करणे आवश्यक असताना दहिगाव ग्रामपंचायत ग्रामसेवक दहिगाव हजर नव्हते, त्यामुळे ध्वजारोहणाचा विसर पडला. राष्ट्रीय कर्तव्यात कसूरता झालेली आहे, त्यामुळे यास जबाबदार असणाऱ्या ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी यांचे पद तात्काळ रद्द करा. मी दहिगाव येथील रहिवासी आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. गेले दहा ते पंधरा वर्ष सामाजिक कार्य, देशप्रेमी समाजकार्य करत आहे. सव्वीस जानेवारी राष्ट्रीय उत्सव नेहमीप्रमाणे साजरा केला जातो. त्याप्रमाणे श्रीराम हायस्कूल या ठिकाणी राष्ट्रीय उत्सवाचा तिरंगा फडकवण्यात आला. त्यानंतर दहिगावमधील सहकारी बँक शाखा या ठिकाणी ध्वज फडकवण्यात आला आणि मी त्यांना नंतर दहिगाव ग्रामपंचायत कार्यालयासमोर ध्वज फडकविला जाईल याची प्रतीक्षा करत होतो. पण त्या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय उघडण्यासाठी ग्रामपंचायत शिपाई ना ग्रामसेवक, सरपंच त्या ठिकाणी आले. तसेच ग्रामसभा पण घेतली नाही. या विषयाचा सर्वात मोठा पुरावा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे सोळा अ G H V company C C T V camera रस्त्याजवळ मधोमध बसवला आहे. त्यात संपूर्ण ग्रामपंचायत कार्यालय सर्व परिसर दिसतो. त्यामुळे एक दोन महिन्याचे सर्व चित्रीकरण जी एच व्ही कंपनी कार्यालय मांडवगण फाटा या ठिकाणी नियंत्रण कक्ष आहे, तिथे सर्व हालचाल चित्रीकरण उपलब्ध होईल. तरी आपण यासाठी उच्चस्तरीय समिती, पोलीस, महसूल, ग्रामविकास, राष्ट्रभक्त कार्यकर्ते घेऊन नेमून सदर विषयाचा अहवालाप्रमाणे कायदेशीर कडक कारवाई करावी. या विषयावर मी पंचायत समिती कार्यालय प्रमुख बनकर यांच्याशी मोबाईलवर संपर्क साधला, पण संपर्क होऊ शकला नाही. तदनंतर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी ग्रामपंचायत माळी यांच्याकडे संपर्क करून सर्व हकीकत कथन केली, परंतु मी रजेवर आहे असे सांगितले. दहिगाव ग्रामपंचायत कोणते ग्रामसेवक नेमणूक केली आहे, कोण आहे या बाबतीतली कल्पना नसल्याचे कळविले.
त्यानंतर मी दहिगाव ग्रामसेवक घोडके यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु फोन समोरून न उचलल्याने संपर्क होऊ शकला नाही. या ठिकाणी ग्रामपंचायत विस्तार अधिकारी यांना संपर्क करून यावर कारवाई करणार याबाबत विचारणा केली. त्यांनी गटविकास अधिकारी किंवा विस्तार अधिकारी खाडे अधिकारी यांच्याशी संपर्क साधून चौकशी करू शकता असे सांगितले. त्यानंतर खाडे यांना ध्वजारोहण न झाल्याचा संपूर्ण प्रकार कथन करण्यात आला. त्यांनी माझ्या मुलीच्या विवाहासाठी मी सुट्टीवर रजेवर आहे असे सांगितले. याबाबत काही कल्पना नाही. मी यानंतर पंचायत समिती नगर गट विकास अधिकारी मगर यांना फोन करून संपूर्ण प्रकाराची कल्पना दिल्यावर संबंधित घटना मगर नामक गटविकास अधिकारी यांना कळवली, परंतु त्यांनी ठरलेल्या वेळेत ध्वजारोहण होईल असे कळवले आणि आपला मोबाईल क्रमांक बंद करून ठेवला. मी पुन्हा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पुन्हा संपर्क होऊ शकला नाही. ग्रामपंचायत कार्यालयासमोर बराचसा वेळ थांबून प्रतीक्षा केली. त्यानंतर जिल्हा परिषद शाळा दहिगाव या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी मी माईकवर जे ग्रामसेवक नेमणूक केली आहे असे कर्मचारी संपर्क क्रमांक मागणी केली. तेव्हा कर्मचारी यांनी सध्या अतिरिक्त ग्रामसेवक वाटेफळ यांची नेमणूक केली आहे, त्यांचा संपर्क क्रमांक घेतला आणि त्यांना संपर्क करून दहिगाव ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी ध्वजारोहण झाले नाही याबाबत मला माहिती उपलब्ध असेल तर कळवावे असे विचारले. त्यांनी मला दहिगाव शाळेमधील शिक्षकांना लेखी पत्र दिले आहे, ते ग्रामपंचायत कार्यालय ध्वजारोहण ग्रामसभा विषय पाहतील असे कळवले. शिक्षकांना या विषयावर विचारणा केली असता आम्ही आमची शाळा सोडून इतर ठिकाणी कार्यक्रमाला जाऊ शकत नाही असे तोंडी कळवले. मी बराच वेळ जिल्हा परिषद शाळा दहिगाव या ठिकाणी राष्ट्रीय उत्सवाचा भाषण कार्यक्रम ऐकत होतो, परंतु संपूर्ण दिवसभर ध्वजारोहण हे झाले नाही. त्यामुळे या गंभीर विषयावर आपण योग्य ती कारवाई करावी. राष्ट्रीय उत्सवाचा अपमान झाला आहे, त्यामुळे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी योग्य ती कारवाई करावी, यांचे निलंबन करावे अशी मागणी आहे. आपणास या बाबतीत योग्य ते पुरावे देत आहे. हे माझे फेसबुक अकाउंटला सदर घटना लाईव्ह केले आहे, तसेच घटनेचे जे I P S photo काढले आहेत. तरी वरील गंभीर विषयावर कारवाई करावी अशी एक राष्ट्रभक्त मी मागणी करत आहे. तरी वरील विषयास कारवाई न झाल्यास आपला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्यात येईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते म्हस्के यांनी दिला आहे.
नमस्कार, <clears throat> मी शिवा म्हस्के, सामाजिक कार्यकर्ता, दहिगाव. आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. हे आहे दहिगाव ग्रामपंचायत शासकीय कार्यालय. आज या ठिकाणी ध्वजारोहण होणं गरजेचं असतानाही ग्रामसेवक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत शिपाई या ठिकाणी कोणीही उपस्थित नाही. आता सकाळचे आठ वाजून गेले आहेत तरी या ठिकाणी अद्याप कोणीही उपलब्ध नाही. तरी या ठिकाणी पाहू शकता आपण, ध्वजारोहणासाठी कोणताही ध्वज दंड तोही सुविधा नाही. ग्रामपंचायत स सध्या कुलूपच आहे.
तरी जिल्हा परिषदेचे सी ओ साहेब एस एस आशिष येरकर साहेब तसेच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी साहेब मगर साहेब यांनी याविषयी सखोल चौकशी करून या दहिगाव ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, दहिगाव ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यावरती ध्वजारोहण न केल्याचा राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून मागणी करत आहे. तसंच मी दहिगावचा नागरिक आहे. सकाळचे आठ वाजून गेलेत, या ठिकाणी कोणताही शासकीय कर्मचारी उपलब्ध नाही, शासकीय ग्रा ग्रामसेवक नाही. तरी या सर्व पूर्ण ग गंभीर विषयाची चौकशी होऊन कारवाई करावी. आज राष्ट्राचा <clears throat> राष्ट्राचा कार्यक्रम असतानाही या ठिकाणी बेजबाबदार सरपंच, बेजबाबदार ग्रामसेवक यांच्यावरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मी दहिगाव ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्ता म्हणून मागणी करत आहे. हा राष्ट्रध्वजचा अपमान आहे. शासकीय कार्यालय शासनाने परिपत्रक काढून प्रत्येक कार्याला राष्ट्र <clears throat> राष्ट्रध्वजाचा फडकवण्यास वेळ, नियम सगळा आदेश केलेला आहे लेखी. तरी या गंभीर विषयाची चौकशी करून लवकरात लवकर या संबंधित ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, सरपंच यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे. व आज सर्व आपले <clears throat> सव्वीस जानेवारीचा जो कार्यक्रम आहे प्रजासत्ताक दिन, सर्व दहिगाव ग्रामस्थ तसेच अहिल्यानगरवासियांना सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.